मित्रांनो, अमरावती बेलोरा विमानतळावरून गत 16 एप्रिलला मुंबईसाठी पहिली विमानसेवा सुरू झाल्यानंतर आता पुणे, बँगलोर आणि सुरत या मोठ्या शहरांना थेट हवाई जोडणी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. केंद्रीय नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी याबाबत लवकरच सकारात्मक निर्णय होईल असे आश्वासन दिले आहे. मित्रांनो, दिल्ली येथे आमदार प्रताप अडसड यांनी केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ यांची भेट घेतली. यावेळी बेलोरा विमानतळावरून इतर प्रमुख शहरांना थेट हवाई सेवा सुरू करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच आशिया खंडातील सर्वात मोठे उभारण्यात येणारे पायलट प्रशिक्षण केंद्रात स्थानिक युवकांना रोजगारात प्राधान्य द्यावे यावरही चर्चा झाली. मित्रांनो, मोहोळ यांनी या दोन्ही मागण्यांबाबत सकारात्मक प्रतिसाद देत आगामी काळात बेलोरा विमानतळावरून आणखी विमानसेवा सुरू करण्याचा निर्णय होईल असे स्पष्ट केले आहे. मित्रांनो, या भेटीत भारतीय जनता युवा मोर्चातील जुन्या आठवणींनाही उजाळा देण्यात आला. स्थानिक नागरिकांनी या घोषणेचे स्वागत करत आता खरंच आपलं शहर देशाच्या नकाशावर अधिक ठळकपणे झळकणार असा आनंद व्यक्त केला आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.